न्यायडोंगरी येथील गणेश भक्तांच्या विनंतीस मान देऊन नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कुटुंब प्रमुख आमदार सुहास कांदे व अण्णासाहेब यांच्याप्रमाणेच नेहमीच सामाजिक कार्यात अण्णांच्या बरोबरीने त्यांच्या धर्मपत्नी समृद्धी महिला सहकारी बँकेच्या विद्यमान चेअरमन अंजुम कांदे यांच्या समवेत न्यायडोंगरीतील जय बाबाजी गणेश मित्र मंडळ न्यायडोंगरी, छावा ग्रुप गणेश मित्र मंडळ, बाप्पा मोरया ग्रुप न्यायडोंगरी, जय श्रीराम जनसेवा मित्र मंडळ न्यायडोंगरीचा राजा, बाल गणेश मित्र मंडळ, सार्वजनिक गणेशोत्सव युवा प्रतिष्ठान बालाजीनगर गणेश मित्र मंडळ न्यायडोंगरी, आदेश मित्र परिवार महाकाल प्रतिष्ठान मित्रमंडळ गवळीवाडा या गणेश मंडळांना सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी मनोभावे श्री शनेश्वर पुजारी विनीत कुलकर्णी यांनी आपल्या सुमधुर अमृतवाणीने मंत्रघोषात वाद्यवृद्धांसह श्री गणरायाची महाआरतीचे नियोजन केले. या भक्तिमय गणेशमय वातावरणात आमदार सुहास कांदे व त्यांच्या धर्मपत्नी अंजुम कांदे यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी नांदगाव पंचायत समितीचे सभापती विलासराव आहेर, किरण कांदे, सरपंच संजय आहेर, नरेंद्र आहेर, सुनील आहेर, ॲडव्होकेट दिगंबर आहेर, डॉक्टर राजेंद्र आहेर, गणेश आहेर, राजेंद्र तिळवणे, जालम आहेर, जालेंद्र आहेर, विजय आहेर तसेच सर्व मंडळाचे आयोजक, महिला वर्ग, तरुण मंडळी व मोठ्या संख्येने न्यायडोंगरीचे ग्रामस्थ, गणेश भक्त परि परिवार उपस्थित उपस्थित होता. यावेळी आमदार सुहास कांदे यांनी न्यायडोंगरी गावातील स्वच्छता, गावांतर्गत असलेले काँक्रिटीकरण, रस्ते, शिवार रस्ते, पाणी योजना, तरुणांसाठी ग्रीन जिम, व्यायामशाळा, व्यापारी संकुल, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे रखडलेले विकास कामे लवकरात लवकर पूर्ण करू अशी गणरायाच्या महाआरतीवेळी उपस्थित ग्रामस्थ व गणेश भक्तांना शब्द देऊन गणपती बाप्पाचा जयघोष करण्यात आलाय. यावेळी सर्व गणेश मंडळांच्या आयोजक यांच्यातर्फे आमदार सुहास कांदे, अंजुम कांदे, किरण कांदे, विलासराव आहेर व उपस्थित सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आलाय. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.